त्यातच आता परिस्थिती बघता, सर्व विचार करता आपण, मला एकच वाटतं, मी आता माझं सांगितलं की मी माजी सरपंच आहे, संचालक आहे, ठीक आहे, पण मी एक शेतकरी पण आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या भावना पण मी जाणतो. आम्ही ज्या शेतकऱ्यांशी आमच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांशी आम्ही जी चर्चा केली साहेब, त्या चर्चेनुसार आम्हाला असं वाटतं की साहेब तुम्ही पवार साहेबांकडे जावं. मोठ्या साहेबांकडे. हा. मायबाप जनता तुम्हाला विसरणार नाही. प्रचंड प्रचंड लोक सहकार्य करते साहेब, प्रचंड उद्रेक आहे शेतकऱ्याच्या मनामध्ये. कमळाबाई फुलणार नाही, स्पष्ट सांगतो. काही तुम्ही नुसतं पवार साहेबांकडून उभा राहायला म्हटलं की अजून जनतेचा उद्रेक तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही काही करा, कसंही सांगडं घाला, साकडं घाला, काही करा, पण तुम्ही पवार साहेबांचं तिकीट उमेदवारी बरोबर आहे का? मग शेतकरी बघा तुम्हाला कसा दिसतोय, प्रचंड. आणि म्हणून दादा जरांगेचे मराठा आरक्षणाविषयी जे हल्लाबोल चालू आहे, सगळ्या परिस्थितीचा विचार करता मी स्वतः मराठा आहे, पण मी जात ह्याच्यापेक्षा मी मागच आमच्या गावात ज्यावेळेस साहेब भेटायला आले गाव दौऱ्याला मागच्या 6 महिन्याखाली, त्यावेळेस साहेबांना सांगितलं होतं, तमाम जनतेसमोर आम्ही 17 गावात दौरा करत असताना सगळ्यासमोर सांगितलं होतं, आमचा पक्ष रमेश कदम पक्ष, माननीय रमेश कदम साहेब हाच आमचा पक्ष आहे. ते जे सांगतील तेच, आम्हाला कोणाचे दडपण पडतं आम्ही वगैरे काय पाळत नाही. लक्ष आहे. हो हो हो, मागे स्वतः कदम साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे आम्हाला. हो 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 हो, सुरुवातीचं स्टेटमेंट कदम साहेबांचंच आहे, मग बाकीचे प्रतिनिधी आले, मान्य आहे ना आम्हाला. पण साहेब सगळे बघता, कार्यकर्त्यांना पण एक विनंती आहे, सगळ्या शेतकऱ्यांमध्ये जावा. साहेब तुम्ही न येता जर 25,000 मतं पडत असतील आणि आता सांगितल्याप्रमाणे एका विद्यमान माजी प्रतिनिधीचं डिपॉझिट जप्त होत असेल आणि तुम्ही ज्यावेळेस जमिनीवरती तुम्ही ज्यावेळेस पहिला 6 महिन्याखाली दौरा केला तर तो ब्रिज खालचा फोटो सोशल मीडियावर आम्ही सगळ्या बातम्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे उपस्थित होतो, सगळे प्रतिनिधी सगळे लोक उपस्थित होतो, तर सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून की गर्दी काय असते, जनता कोणाच्या पाठीमागे, आज ही लोकशाही जिवंत आहे. तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती ही येणाऱ्या विधानसभेला नक्की तुम्हाला जनता दिल्याशिवाय राहणार नाही. अजून एक साहेब, अजून एक गोष्ट बोलायची आहे.
अगोदर वरची बांधणी करा साहेब. जो आपल्याला, मी तर म्हणले पवार साहेबांकडे हे करा, मागणी करा, पण जो आपल्याला सहकार्य करेल त्यालाच येत्या येणाऱ्या उद्याच्या लोकसभेला आपण मदत करायची. एक दिलाना एक विचार. आपल्या कदम साहेबांना जो विचारात घेईल, जो कदम साहेबांचा विचार करेल, अशा पक्षाचाच आपण लोकसभेला विचार करायचा. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी ठाम राहायचा, कुठेही जागा सोडायला नाही. कदम साहेबांचे आदेश जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सगळ्यांनी स्थिर राहायचं आणि एक मुठीने एक दिलाना लोकसभेचं झाल्यानंतर विधानसभेला आपण सगळ्यांनी वज्रमूठ धारण करून माननीय कदम साहेबांना आमदार
वेळ दिला पाहिजे आणि त्यांच्याशी आपण डायलॉग केला पाहिजे. तर मी आम्हाला म्हटलं, शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना आपण त्या टायमिंगला महत्त्व देत असतो. तर आपण कार्यकर्त्यांशी बोलूया, आपण त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांचंही ऐकूया, त्यांच्या मनामध्ये काय आहे ते आपण सगळ्यांच्या समोर त्यांचं ऐकूया. जास्त काही लोकांना बोलवू नका, मोजक्याच आपल्या एक 200-250 लोकांची प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग ठेवा, अशा पद्धतीचं आपलं नियोजन ठरलं होतं. परंतु इथे आल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या मनामध्ये आजही माझ्याबद्दल असलेलं प्रेम, म्हणजे मी नेहमी सातत्याने सांगतो, 2014 साली केवळ अपघाताने मी या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार झालो. परंतु आमदार झाल्यानंतर आपल्याला सत्ता मिळाली, आपल्याला प्रतिष्ठा मिळाली, ज्या लोकांनी आपल्याला मान दिला, सन्मान दिला, त्या लोकांसाठी आपण काम केलं पाहिजे या भावनेतनं आपण त्या 8 महिन्यामध्ये या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांसाठी, मग तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा गावातले इतरही काही मूलभूत विकासात्मक गोष्टीचे प्रश्न असतील, त्याबद्दल आपण प्रामाणिकपणे काम करण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला. मी नेहमी अभिमानाने सांगतो की मोहोळ विधानसभा मतदारसंघातली जनता खरंच काम करण्यावर प्रेम करणारी जनता आहे. आपण या लोकांसाठी जर राबलो, आपण या लोकांसाठी काम केलं तर ही लोक निश्चितपणाने आपल्या पाठी खंबीरपणाने उभे राहतात. ते केलेलं काम विसरत नाही. त्यामुळे आजही मी स्वतःला भाग्यवान समजतो की मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून केवळ 8 महिन्याचा कालावधी मिळाला. त्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये केलेलं काम मी नेहमी सांगतो, गेली 8 वर्ष 9 वर्ष आजही लोक ती विसरली नाही. आजही आपल्या माता भगिनी आपण त्यांच्यासाठी जे मागेल त्याला पाणी या योजनेत आपण काम केलं, त्याची आजही त्या माता भगिनींमध्ये जाणीव आहे. म्हणजे आजही आपण जे केलेल्या कामाची लोकांनी दखल घेतलेली आहे, लोक आजही ते काम विसरलेले नाही.
आज हा स्नेह किंवा हा मेळावा किंवा हा संवाद मेळावा लावण्याचा उद्देश हा होता की या पुढच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. तर पहिलं ते चित्र कार्यकर्त्यांच्या समोर स्पष्ट झालं पाहिजे की 100% मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपण ही विधानसभेची निवडणूक लढवणार, लढवणार आणि लढवणार. दुसरं, मोहोळ विधानसभा मतदारसंघात सोडून मी कुठल्याही इतर विधानसभा मतदारसंघाचा कधी विचार केला नव्हता आणि करणारही नाही. त्यामुळे कोणी जर अशा पद्धतीने अफवा पसरवत असतील तर त्या अफवांकडे दुर्लक्ष करा. आपण सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन या पुढच्या काळामध्ये आपल्याला विधानसभेची लढाई लढायची आहे. परंतु तत्पूर्वी ही जी लोकसभेची निवडणूक आलेली आहे, कारण गेल्या 7-8 महिन्याचा जो माझा एकंदरीत राजकीय प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये आपण कुठल्याही एका राजकीय पक्षाचं लेबल लावून घेतलं नाही, आपण कुठल्याही राजकीय पक्षाचा शिक्का आपल्यावर मारून अद्याप तरी घेतला नाही. कारण आपण काम करत असताना आपण प्रामाणिकपणे हा प्रयत्न केला की या मोहोळ विधानसभा मतदारसंघातले प्रश्न, आता या अगोदर बोलत असताना एका ताईंनी त्यांच्या गावातल्या रस्त्याचा प्रश्नाचा विषय मांडला. आजही मोहोळचा देखील शहरातला पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. त्यामुळे हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्याला काही लोकांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे आपण सातत्याने मी त्या काही वरिष्ठ लोकांच्या संपर्कामध्ये आहे, त्यांच्याशी माझं बोलणं सुरू आहे. तर त्या लोकांना देखील आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या या या गोष्टी जर मार्गी लागल्या तर निश्चितपणाने मोहोळमधल्या जनतेसमोर पुन्हा एकदा जायला एक चांगल्या पद्धतीने संधी मिळू शकते. अशा पद्धतीचं त्यांच्याशी माझ्या राजकीय बोलणी सुरू आहे. त्यामुळे जोपर्यंत तिथलं चित्र स्पष्ट होत नाही किंवा त्या लोकांचा शब्द मला मिळत नाही तोपर्यंत या पुढच्या काळामध्ये आपण वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी अशा पद्धतीचा विचार करू. आजपर्यंत आपण कुठली स्पष्ट अशी राजकीय भूमिका घेतली नाही, परंतु या दरम्यान कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण पुन्हा आता नव्याने एकदा गावागावात जाऊन लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी सुद्धा आता गेली काही महिने या वेगवेगळ्या पद्धतीच्या कोर्ट केसेस ज्या माझ्यावर लागलेल्या आहेत, खास करून आता मोहोळमधल्या या 2-3 केसेस या कार्यकर्त्यांवर 50, 60, 70 कार्यकर्त्यांवर माझ्यासोबत त्या केसेस लागलेल्या आहेत. त्या केसेसच्या देखील तारखा दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी असतात. त्या केसेस पण आता संपण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्या दरम्यान आपण थोडंसं मी माझं दुर्लक्ष झालं, मी येऊ शकलो नाही, परंतु आता कार्यकर्त्यांचा उत्साह बघितल्यानंतर कार्यकर्त्यांमधला जोश बघितल्यानंतर निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आपण नव्याने गावागावात जाऊया, लोकांशी संपर्क करूया, लोकांशी संवाद साधूया, लोकांचे प्रश्न समजून घेऊया आणि लोकांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण सत्तेत असलेल्या लोकांशी किंवा आपल्याला जे काही राजकीय लोक कॉन्टॅक्ट करतायत, जे काही आपल्याला संपर्क साधतायत त्यांच्याशी आपण बोलून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया. आज जशी आपण मोजक्या लोकांना बोलून हा जो संवाद मेळावा घेण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीचे छोटे छोटे मेळावे, फार मोठे सभा किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम आपल्याला करायचे नाही. आपल्या कार्यकर्त्यांची एनर्जी, आपल्या लोकांची ताकद ही अवास्तव आपल्याला विनाकारण काही कारण नसताना ती खर्च करायची नाही. आपल्या लोकांची एनर्जी आपण चांगल्या कामासाठी लावूया, विकासात्मक कामासाठी लावूया आणि आपण पुन्हा नव्याने नव्या जोमाने गावागावात जाऊन लोकांशी संपर्क साधूया, लोकांशी बोलूया. अजून लोकसभेला थोडासा आचारसंहिता लागायची, इलेक्शन प्रोग्राम त्या ठिकाणी जाहीर व्हायचा आहे. या दरम्यान देखील आपण पुन्हा कार्यकर्त्यांशी भेटणार आहोत, बोलणार आहोत, कार्यकर्त्यांशी संपर्क साधणार आहोत, त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत. त्यांना काय वाटतं की लोकसभेला आपण कुठल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, कोणासोबत गेलं पाहिजे, हे कार्यकर्त्यांशी बोलून चर्चा करून त्या संबंधातली ठोस अशी राजकीय भूमिका या पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने घेऊ. येणारी विधानसभा निवडणूक तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आपल्याला ताकदीने लढवायचीच आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका. कोणी जर तुम्हाला काही सांगत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नका. प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांनी आपण एकमेकांना एकमेकांना विश्वासात घेऊन, एकमेकांचं सहकार्य घेऊन आपण पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागूया. या पुढच्या काळामध्ये पुन्हा 8-10 दिवसांनी सगळ्या तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी एक 2-2 3-3 गावामध्ये अशा पद्धतीची छोटी छोटी सभा घेऊन आपण लोकांपर्यंत जाण्याचं काम करूया. आणि या महिन्याभराच्या आतच म्हणजे लोकसभेचा प्रोग्राम जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आणि पुन्हा मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आपण आपली योग्य अशी राजकीय भूमिका जाहीर करणार आहोत. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा आणि जे आपलं काम चालू आहे ते काम शांतपणे, संयमाने, राजकारणामध्ये कोणावरही व्यक्तिगत टीका न करता विकासाच्या कामाला कसा हातभार लावता येईल, लोकांचे जे खरे प्रश्न आहेत ते प्रश्न कशा पद्धतीने मांडता येईल, कोणावरही टीका टिप्पणी न करता आपण योग्य मार्गाने, चांगल्या मार्गाने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करूया. आणि त्या या सगळ्या प्रयत्नामध्ये मला जमेल तशी, झेपेल तशी मी साथ तुम्हाला प्रामाणिकपणे देईल असा शब्द देतो. मला पुन्हा पुण्याला जायचंय आणि पुण्याला गेल्यानंतर.